श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर सर्वांना Hanuman जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. कारण आपणा सर्वांना माहिती आहे आत्ताचा जो योग आहे हा खूप छान असा योग साधून आलेला आहे. चैत्र पौर्णिमा प्लस Hanuman jayanti एकाच दिवशी आलेले आहेत आणि या दिवशी आपल्याला भरभरून अशा seva करायच्या आहेत. कारण हनुमंत महाराज हे आपल्याला माहिती आहेत की यांचे आपण कोणतीही जरी seva जरी केली तरी ती फलित होते आणि तात्काळ त्याचं फळ आपल्याला मिळते. कारण पृथ्वीतलावरती आता जिवंत स्वरूपाने वास्तव्य करणारी जे देवता आहेत ते देवता जर म्हटलं तर हनुमंत महाराज हे आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर Hanuman जयंतीला कोणकोणत्या seva करायच्या आहेत हे मी या व्हिडिओ थ्रू सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर पहा, 23 एप्रिलची आहे. 23 एप्रिलला आपण Hanuman jayanti असेही म्हणतात, त्याचप्रमाणे Hanuman महाराजांचा प्रकट दिन असेही म्हटलं जातं. कारण असं सांगण्यात येत आहे की आणि सांगण्यातही आलेलं आहे की हनुमंत महाराज ज्या दिवशी पृथ्वीतलावरती प्रकट झाले तीच ही 23 एप्रिल तारीख आणि त्याच दिवशी Hanuman jayanti, Hanuman महाराजांचा जन्म झाला असंही म्हणजे म्हटलं जातं. कारण पृथ्वीतलावरती ते ज्या दिवशी प्रकट झाले, ज्या दिवशी त्यांनी त्यांचा दृष्टांत दाखवला तो जो दिवस हा 23 एप्रिलचा जो दिवस आहे याला Hanuman jayanti असेही म्हटलं जातं. आणि Hanuman jayanti आपण अगदी उत्साहात साजरी करतो हेही आपल्या सर्वांना माहिती आहे. हनुमंत महाराजांना वायुपुत्र, सूर्यपुत्र, त्याचप्रमाणे रुद्र अवतार असंही म्हटलं जातं. आपल्याला माहिती आहे जितके ते रुद्र आहेत तितकेच ते सौम्य आहेत. ते हनुमंत महाराजांना कोणतीही जरी प्रार्थना जरी केली ते अगदी कितीही आपण संकटामध्ये जरी असू तरीही त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम हे हनुमंत महाराज करतात. कितीही तुमच्यावरती वाईट बाधा, काळी शक्ती, नजर दोष, त्याचप्रमाणे कोणतीही वाईट पीडा असू द्या, काळी शक्ती असू द्या, काळी जादू असू द्या, ह्या सर्वातून प्रेत भूत प्रेत बाधा या सर्वातून पिशाच्च या सर्वांपासून आपली सुटका करणारे जे दैवत आहेत ते आहे हनुमंत महाराज. म्हणून आपण Hanuman चालिसेचं पठण करतो ज्यावेळेस आपल्याला खूप अशी भीती वगैरे वाटते. कारण Hanuman चालिसेमध्ये खूप खूप असं काय म्हणतात त्याला म्हणता येईल, खूप खूप महत्त्वाचे असे Hanuman Chalisa आहे आणि हनुमंत महाराजांना अतिशय प्रिय असणारे Hanuman Chalisa आहे. ही संकटातून आपली मुक्ती करण्याचं सर्वात महत्त्वाचं साधन जर म्हटलं तर Hanuman Chalisa, त्याचप्रमाणे मारुती स्तोत्र आहे, हेही आपणाला सर्वांना माहिती आहे. तर पहा, हनुमंत महाराज हे शक्तिशाली आहेत, बलशाली आहेत. त्याचप्रमाणे जे रामराजे आहेत, जे रामरायांची आपण आत्ता जल्लोषामध्ये जयंती साजरी केली, त्या रामरायांशी अतिशय प्रामाणिक असणारे जे स्वामीनिष्ठ, स्वामी भक्त, स्वामी प्रेमी जर म्हटलं तर, स्वामी सखा जर म्हटलं तर हनुमंत महाराज आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून आपल्याला हनुमंत महाराजांची अगदी मनोभावे आज सेवा करायची आहे. Hanuman जयंतीचा जो योग आहे हा आपल्याला असाच जाऊ द्यायचा नाही, आपल्याला भरभरून अशी सेवा करायची आहे. तर सर्वात महत्त्वाचं काय आहे, आपल्याला Hanuman जयंतीला मंदिरामध्ये जायचंच आहे. मंदिरामध्ये जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की जी प्राणप्रतिष्ठा आपण मंदिरामध्ये मूर्तीची, Hanuman महाराजांच्या मूर्तीची करतो, त्या दिवशी Hanuman जयंतीच्या दिवशी साक्षात हनुमंतराया त्या मूर्तीमध्ये जिवंत स्वरूपामध्ये तेथे प्रकट होतात आणि ते आपल्याला स्वतः येऊन आशीर्वाद देतात. म्हणून आपल्याला काही जरी झालं तरी Hanuman मंदिरामध्ये जाऊन तिथे जाऊन आपल्याला सेवा करायची आहे. कारण चिरंजीवी रूपामध्ये मंदिरामध्ये हनुमंत महाराज हे ह्या दिवशी आपल्याला साक्षात प्रकट होताना आपल्याला दिसतात. चिरंजीवी आहेत हनुमंत महाराज हे आपल्याला माहिती आहे आणि साक्षात आपल्याला प्रचिती ही Hanuman जयंतीला आपल्याला तिथे येते आणि साक्षात चिरंजीवी रूपामध्ये ते मंदिरामध्ये साक्षात प्रकट होतात. म्हणून आपल्याला तिथे जाऊन आपल्याला होता होईल तितकी सेवा आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जर मंगळ दोष असेल, मंगळ बाधित असेल किंवा निज मंगळ असेल किंवा मंगळाविषयी कोणत्याही समस्या असतील किंवा आपल्या जीवनामध्ये पहा अवकाळी मृत्यू असेल किंवा कोणतेही वाईट संकट येत असेल किंवा अचानकपणे असे वेगवेगळ्या प्रकारची संकटं अडचणी उद्भवतात, अचानक कोणत्याही समस्या येतात, घरामध्ये वातावरण कलुषित होते, म्हणजे आपण म्हणतो पहा अचानकपणे घरावरती एखादं असं संकट येतं की हो त्याचं नव्हतं होऊन जातं, घरामध्ये लक्ष्मीचा ओघ येणारा असतो तोही अचानकपणे बंद होतो, घरामध्ये नकारात्मकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, काळीबाधा, वाईट शक्ती, त्याचप्रमाणे मुलांची चिडचिड, आजारपण, मुलांची वय खूप झालेली आहेत तरी मुलांचं लग्न जमत नाही, झालेल्या मुलांची लग्न टिकत नाही, हे सर्व जे काही दोष आहेत ते जर आपल्याला दूर करायचे असेल तर आपल्याला मंदिरामध्ये जाऊन ह्या छोट्या मोठ्या सेवा आपल्याला तिथे जाऊन करायच्याच आहे. आपल्याला तिथे जाऊन संकल्पयुक्त जर आपण सेवांना जर प्रारंभ जर केला तर आपल्या कोणतीही समस्या असू द्या, कितीही बिकट समस्या असू द्या, ती दूर होते. काय करायचं आहे, संकल्प कसा करायचा, आपल्याला मंदिरामध्ये जायचे आहे, हातावरती पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे आणि एखादं फुल हातावरती ठेवून संकल्प करायचा आहे की मी आजपासून Hanuman चालीसेचे एवढे एवढे पाठ करेन किंवा मारुती स्तोत्राचे एवढे एवढे पाठ करेन. तुम्हाला होता होईल ती सेवा तुम्ही आजच्या दिवशी सुरू करू शकता. त्याचप्रमाणे पहा, चोळा चढवणे, बहुतेक लोकांना माहिती नाही चोळा चढवणे काय असतं. हे चोळा चढवणे म्हणजे अतिशय साधी सोपी सेवा आहे. ही जरी तुम्ही सेवा जरी आज म्हणजे Hanuman जयंतीच्या दिवशी जर केली तर याचंही फळ अनन्यसाधारण भेटतं. चोळा चढवणे म्हणजे असं असतं की चमेलीच्या तेलामध्ये थोडासा शेंदूर घेऊन हा तुम्हाला शेंदूर हनुमंतरायाच्या डाव्या बाजूला हृदयापाशी लावायचा आहे. त्याचप्रमाणे हनुमंतरायाच्या डाव्या पायाला तुम्हाला थोडासा शेंदूर लावायचा आहे आणि तो लावलेला शेंदूर हनुमंतरायाच्या छातीपासला, डाव्या बाजूच्या छातीपासला आणि डाव्या पायाचा शेंदूर तुम्हाला तुमच्या कपाळाला आणि इथे गळ्याला थोडासा लावायचा आहे. हा शेंदूर तुम्ही तुमची जर मुलं असतील त्यांनाही लावू शकता किंवा तुमची पत्नी जी असेल पत्नीसाठी तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. पहा, असं म्हटलं जातं की महिलांनी मारुतीरायाला किंवा हनुमंतरायाला स्पर्श करू नये, कारण ते बालब्रह्मचारी आहेत, म्हणून महिलांनी हनुमंतरायाला स्पर्श करू नये असं म्हटलं जातं किंवा स्वतः स्पर्श करून हातापायांना हनुमंतरायाच्या स्पर्श करू नये असं म्हटलं जातं. पण महिलांनी आता बहुतेक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की बहुतेक महिलांनी हनुमंतरायाला स्वतःचा भाऊ मानलेला आहे आणि भाऊ मानून जर आपण त्यांना स्पर्श जरी केला तरीही चालतं. अगदीच पहा, काहींचं अशी समस्या असते की त्यांचं जेंट्स पुरुष कोणीच नसतं, मग काय करायचं, तर मग त्यांनी तिथं भाऊ मानून जर हात जरी लावला, दर्शन हात लावून घेतलं तरीही चालतं, काही हरकत नाही. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी शक्यतो हात न लावलेलाच अतिशय उत्तम. तर हे झालं. चोळा चढवायचा आहे, तुम्हाला मी सांगितलं. चोळा चढवणे म्हणजे आता जे तुम्हाला सांगितलं ते शेंदूर आणि चमेलीचं तेल मिक्स करून तुम्हाला हनुमंतरायाला चढवायचं आहे, याला चोळा चढवणं असे म्हणतात. त्याचप्रमाणे हनुमंतरायाला अतिशय प्रिय जे आहे, प्रिय नैवेद्य किंवा प्रिय त्यांचा आवडता पदार्थ जर म्हटलं तर पहा, तुम्ही मिठा पान किंवा बनारसी पान हेही हनुमंतरायाला आज चढवू शकता, हेही हनुमंतरायाला अतिशय प्रिय आहे. हे जर तुम्ही चढवलं तरीही चालतं. त्याचप्रमाणे हनुमंतरायाला बुंदी खूप आवडते. त्याचप्रमाणे मोतीचूर लाडू तुम्ही तुमच्या इच्छा शक्तीनुसार 1, 3, 7, 5, 9 की 11, 21 म्हणजे विषम संख्येमध्ये कितीही चढू शकता. तुमच्या इच्छा शक्तीनुसार 108 चढू शकता, 101 चढू शकता, 1001, तुम्हाला जसं शक्य आहे तितके तुम्ही लाडू चढू शकता. ना मोतीचूर लाडू पुन्हा सांगते, हनुमंतरायाला अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही बुंदी, जिलेबी किंवा मोतीचूर लाडूचा जरी प्रसाद जरी किंवा नैवेद्य जरी दाखवला तरीही अतिशय उत्तम, तरीही चालून जातं. त्यानंतर न पहा, ज्यांना असं वाटतं की आपल्या घरावरती तंत्र बाधा किंवा कोणीतरी करणे बाधा वगैरे काहीतरी केलेलं आहे किंवा काळी जादू वगैरे केलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये पैसा पाणीच टिकत नाही, आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, अवलक्ष्मीचा वास आहे, त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी Hanuman जयंतीच्या दिवशी लाल रंगाचा त्रिकोणी जो झेंडा भेटतो पहा, ज्याच्यावरती जय श्रीराम असं लिहिलेलं असतं. पुन्हा सांगते, लाल रंगाचा त्रिकोणी झेंडा भेटतो ज्याच्यावरती जय श्रीराम लिहिलेलं असतं. हा झेंडा तुम्हाला तुमच्या घरावरती लावायचा आहे, कंटिन्यू लावून ठेवायचा आहे तुमच्या घरावरती. लाल रंगाचा त्रिकोणी झेंडा भेटतो ज्यावरती जय श्रीराम लिहिलेला असतो. हा झेंडा जर तुम्ही Hanuman जयंतीला तुमच्या घरावरती लावला तरीही तुमच्या घरावरती जी काही वाईट बाधा, काळी शक्ती, नजर दोष, कोणतीही पीडा जर असेल तर ती तुमच्या घरामध्ये राहणार नाही किंवा प्रवेशही करणार नाही. आणि हा झेंडा काय करायचा आहे, हा तुम्हाला उंचावरती लावायचा आहे. ज्यावेळेस तो जीर्ण होईल किंवा मळालेला असेल तर त्यावेळेस तुम्हाला तो स्वच्छ धुवायचा आहे आणि पुन्हा तुम्ही लावू शकता. किंवा तो स्वच्छ तो फाटलेला आहे किंवा मळालेला आहे, तुम्ही पुन्हा लावू शकत नाही, तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये जरी तुम्ही प्रवाहित करून दिला तरीही चालतं. किंवा तुम्हाला काय करायचं आहे, उशीच्या कवरमध्ये वगैरे स्वच्छ धुवून जर घातला तरीही चालून जातं किंवा निर्माल्यामध्ये व्यवस्थित प्रकारे जरी टाकून दिला तरीही चालतं, काही हरकत नाही. फक्त त्याचा अपमान होईल, तो पायदळी तुडवला जाऊ नये याची तुम्ही काळजी घ्या, कारण ते पाप जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. म्हणून तुम्ही काय करायचं आहे, जो तो झेंडा आहे तो झेंडा तुम्हाला जलप्रवाहित करायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये व्यवस्थित प्रकारे टाकून द्यायचा आहे किंवा व्यवस्थित असेल तर व्यवस्थित धुवून तुम्ही उशीमध्ये वगैरेही वापरू शकता.
तर हे झालं तंत्रबाधा आपल्या घरावरच्या दूर व्हाव्यात यासाठी उपाय झाला. त्यानंतर ना सांगते पहा, जे हनुमंतराय आहेत शक्तीचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> सुंदर कंठाचा जो पाठ आहे या पाठाचा जरी तुम्ही आज पठण केलं किंवा संकल्पयुक्त जर सुंदरकंठ पाठाचं जर पारायण म्हणजे जे संकल्प करून जर तुम्ही पाठ जर केले तर याचंही अनन्यसाधारण फळ असं तुम्हाला भेटतं तुमच्या इच्छापूर्तीसाठी. हेही अतिशय महत्त्वाचं आहे, हेही पाठ तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही जी कोणती सेवा करणार आहात म्हणजे पहा Hanuman चालिसेचं पठण करणार आहात किंवा तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करणार आहात तर बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे, कारण आसनाला अतिशय महत्त्व आहे. किंवा म्हणजे तुम्ही जर आसन न घेता जर सेवा जर केली तर कोणतीही तुम्ही जरी सेवा केली तर ती सेवा इंद्रदेवांना म्हणजे समर्पित होते, ती सेवा आपल्याला रुजू होत नाही. ती सर्व सेवा असा म्हणजे इंद्रदेवांना असं काय म्हणतात वरदान प्राप्त आहे की जे आसन न घेता सेवा करते त्यांनी केलेल्या सर्व सेवा ह्या इंद्रदेवांना समर्पित होतात. म्हणून आपण सेवा करताना आपल्याला हनुमंतरायांचं सेवा करताना विशेष करून आपल्याला लाल कुशाच्या आसनावरतीच बसायचं आहे. पुन्हा सांगते, लाल कुशाच्या आसनावरतीच आपल्याला हनुमंतरायांच्या सेवा करताना बसायचं आहे. इतर वेळच्या आपण ज्या सेवा करतो, ज्या स्वाम्याच्या सेवा करतो किंवा इतर जे उपाय किंवा सेवा करतो त्यावेळेस आपण कोणतं जरी आसन घेतलं तरीही चालून जातं, पण हनुमंतरायांची सेवा करताना लाल कुशाच्या आसनावरतीच तुम्हाला बसायचं आहे. त्याचप्रमाणे पहा, बहुतेक लोकांच्या कमेंट्स आहेत, ताई आमचं लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांग किंवा आमचा म्हणजे संसार मोडकळीस येणार म्हणजे मोडकळीच्या बेतावरती आलेला आहे, अगदी डायव्होर्सपर्यंत गेला आहे, तर तो सुरळीत होण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर अतिशय महत्त्वाचा योग आहे, अतिशय महत्त्वाचा उपाय सांगते तुम्हाला काय करायचं आहे. पुरुष म्हणजे महिला आणि पुरुष ज्यांचा संसार मोडकळीस येण्याच्या बेतावरती आहे त्या दोघांना मिळून जर शक्य असेल तर त्या दोघांनी जरी केलं तरी चालतं, किंवा ज्यांचं नवीन लग्न जमायचं आहे त्या वधूने किंवा वराने किंवा मुलाने मुलीने काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या नवीन विकत घ्यायचा आहे. पहा आपण कलश म्हणतो किंवा गडू म्हणतो, आमच्याकडे गडू म्हणतात, काही ठिकाणी तांब्याचा कलश म्हणतात, काही ठिकाणी तांब्याचा तांब्याही म्हणतात. तर तो कलश तुम्हाला विकत घ्यायचा आहे, तो विकत घेऊन घरी आणायचा आहे. त्यावरती गोमूत्र, गंगाजल, त्याचप्रमाणे जर गुलाब पाणी असेल गुलाब पाणी किंवा अतिशय साधं पाणी म्हटलं तरी शिंपडून तो पहिल्यांदा अभिमंत्रित करून स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तांब्या भरून तांदूळ घ्यायचा आहे, तांब्या भरून तांदूळ घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, तांदूळ हे तुटलेलं फुटलेलं नसावं, कणे घेऊ नका, अखंड तांदूळ घ्या, पूर्ण तांब्या भरून घ्यायचा आहे. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, वस्त्र घेऊन तो जो तांब्या आहे हा पूर्ण पॅक करून ठेवायचा आहे. त्या तांब्यावरती त्या तांदळावरती तुम्हाला ते जे वस्त्र सांगितलं ते वस्त्र टाकायचं आहे आणि जी लाल रंगाची कलावा भेटते किंवा लाल पिवळ्या रंगाची कलावा भेटते त्या कलाव्याने जरी तुम्ही त्या गडूचं तोंड बांधून जरी टाकलं तरीही चालून जाईल. आणि हे बांधून टाकायचं, पूर्ण बांधून टाकल्याच्या नंतर तुम्हाला तो त्या गडूवरती सर्व म्हणजे वर्तुळा सॉरी त्या गडूवरती सर्व बाजूने तुम्हाला रेषा ओढायच्या आहेत. पहा, वरून खाली रेषा ओढायच्या आहेत, वरून खाली तुम्हाला रेषा ओढायच्या आहेत, वरून खाली 5 रेषा ओढा आणि बरोबर समोरच्या बाजूला तुम्हाला एक छानसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून त्या मधोमध तुम्हाला कुंकवाचे जे छोटे छोटे आपण टिपके देतो ते 4 टिपकेही द्यायचे आहेत. यामुळे काय होतं तर तुमचा जो मोडकळीस आलेला संसार आहे तोही खूप उत्तम प्रकारे सुरू होण्यास मदत होईल किंवा तुमचे इच्छित असा वर-वधू मिळण्यासाठी, पार्टनर मिळण्यासाठी ही सेवा अतिशय उत्तम आहे. पहा, अतिशय लवकर लग्न जमण्यासाठीही हा उपाय अतिशय प्रभावी आहे. अगदी 21 दिवसाच्या आत तुमचं लग्न जमणार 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 असा जालिम हा उपाय आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, गडू मंदिरामध्ये, हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला तो गडू पुन्हा घरी घेऊन यायचा नाही, तुम्हाला तो गडू तिथंच ठेवायचा आहे. घरी रिकामा यायचा आहे, घरी घेऊन यायचा नाही. पुन्हा सांगते, तर हा खूप महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगितला. त्यानंतर ज्यांना पोटाचे त्रास आहेत किंवा आतड्यांचे जे त्रास आहेत, पोटांचे जे विकार आहेत पहा, त्यांनी मेडिकल जे तुमचा दवाखाना वगैरे दवा पाणी चालू आहे ते चालूच ठेवायचं. त्याचप्रमाणे आपण म्हणतो पहा, काही काही वेळेस डॉक्टरही म्हणतात की आता आमच्या हातात काहीच नाही, तुम्ही भगवंताची प्रार्थना करा किंवा देवदेवतांची प्रार्थना करा. तर आपल्याला दवाखाना करता करता हनुमंतरायांचीही प्रार्थना किंवा उपाय करायचे आहे. आपल्याला काय करायचं आहे, हनुमंतरायांना फक्त बत्ताशे चढवायचे आहेत. पहा, Hanuman जयंतीला जर तुम्ही हनुमंतरायांना बत्ताशे जर चढवले तर तुमचे हे पोटाचे आजार जे विकार आहेत ते तुम्ही प्रार्थना करून हनुमंतरायांपर्यंत पोहोचवा. तुमचे निश्चित दुःख, तो आजार आहे तो खूप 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 कमी प्रमाणात म्हणजे त्याचे जे तीव्रता आहे ती खूप खूप कमी कमी होत जाईल आणि पुढच्या Hanuman जयंतीपर्यंत तुमचा काही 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 आजार राहणार नाही, पोटाचा आजारपणाचा वगैरे काहीच राहणार नाही. अगदी 21 दिवसामध्ये तुम्हाला अनुभूती येईल. हा खूप अतिशय आणि जालिम उपाय आहे, हेही करू शकतात. त्याचप्रमाणे पहा, तुम्हाला काय करायचं आहे, गदा गदा माहिती आहे, हनुमंतरायाची अतिशय प्रिय जी आहे ती गदा आहे. तुम्ही अगदी चांदीची जर तुमची म्हणजे हे जर असेल तर तुम्ही चांदीची, सोन्याची, तांब्याची, पितळेची किंवा अगदी स्टीलची जरी गदा करून, पुरुषांसाठी आहे फक्त हा, पुरुषांनी चांदीची, सोन्याची किंवा स्टीलची किंवा पितळेची तुम्हाला जे शक्य आहे ती गदा, छोटीशी एक गदा बनवायची आहे. ती गदा तुम्हाला लाल रंगाच्या धाग्यामध्ये घालायची आहे आणि ती घालून तुम्हाला Hanuman महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला 11 वेळा Hanuman चालिसेचं पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, 11 वेळा Hanuman चालिसेचं पठण करायचं आहे. Hanuman चालिसेचं पठण केल्याच्यानंतर ती गदा तुम्हाला स्वतःच्या गळ्यामध्ये घालायची आहे. हा उपाय पुन्हा सांगते, फक्त पुरुष आणि लहान म्हणजे जे मुलं आहेत मुलांसाठी आहे. मुलींनी किंवा महिलांनी हा उपाय करायचा नाही, कारण ती गदा मुलींनी किंवा महिलांनी घालायची नसते. फक्त जे मुलं आहेत आणि जे पुरुष आहेत तेच हा उपाय करू शकतात, त्यांनीच फक्त ती गदा घालायची आहे. ही गदा गळ्यात घातल्यामुळं पहा, ज्यांना म्हणजे रात्रीची झोप लागत नाही किंवा जे असे चिडचिड करतात, ज्यांना म्हणजे पैसा पाणी पैसा पाणी जो आहे तो टिकत नाही किंवा कशातच म्हणजे यश येत नाही, अगदीच नाही का काळी बाधा, वाईट शक्ती या त्रास देतात येत किंवा आपण असं म्हणतो ना डसकून जागे होणे किंवा मानसिक त्रास किंवा मानसिक आजार जे काही आहेत हे सर्व दूर होण्यासाठी ह्या गदेचा उपाय अतिशय अतिशय प्रभावी असा आहे. पहा, मी तुम्हाला खूप साऱ्या सेवा सांगितल्या, यातील किमान एक तरी सेवा करा आणि होता होईल तेवढ्या लोकांनी Hanuman महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तेथे जाऊन दर्शन घेण्याचा आणि किमान 11 वेळा तरी Hanuman चालीसा म्हणण्याचा प्रयत्न तरी किमान करा. नाही Hanuman चालीसा तर मारुती स्तोत्र जरी तुम्ही तिथे जाऊन जरी म्हटले तरीही अतिशय अतिशय प्रभावी आहे. मारुती स्तोत्र आपल्या स्वामी सेवेच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही ते जरी म्हटलं अगदी 2 मिनिटांमध्ये मारुती स्तोत्र म्हणून होतं. खूप प्रभावी सेवा सांगितलेल्या आहेत, निश्चित करा, कारण हा योग पुन्हा नाही, पुन्हा वर्षाने योग येणार आहे. ज्यांना मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, त्या महिलांनी करायच्या नाहीत ह्या सेवा. त्या महिलांना जर ह्या सेवा करायच्या असतील तर त्यांनी पुढच्या शनिवारी म्हणजे येत्या शनिवारी वगैरे जरी केल्या तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त कोणतीही सेवा करताना मनामध्ये भाव असणं अतिशय उत्तम आणि कोणतीही सेवा जर करताना तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येत असेल आणि तुम्हाला वाटत असेल का खरंच बाबा असं करून असं होतं का, तर तुम्ही ह्या सेवा करू नका. कारण जर मनामध्येच जर निगेटिव्हिटी असेल तर तुम्ही कोणतीही कितीही जरी सेवा केली तरी ती सेवा तुम्हाला लागू पडणार नाही, त्या सेवेचं तुम्हाला फळही मिळणार नाही. हां, निश्चित हे आहे की तुम्ही सेवा करता, सेवा याच्यासाठी करता की आपण जे काही कर्म, जे काही कार्य करतो, जे काही काम करतो ते कामाबरोबर आपल्याला नशिबाची आपल्या देवी शक्तीची साथ मिळावी यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. जो आपला संकटाचा जो काही काटेमय रस्ता आहे तो आपला सुखाचा व्हावा यासाठी आपल्याला सेवा करायच्या आहेत. पहा, आपले जे कर्मभोग आहेत ते आपल्याला भोगायचेच आहे. ह्या जन्मीचे भोग ह्या जन्मीच आपल्याला भोगून पुढे जायचे आहे. त्यामुळे आपल्याला आपले भोग काय चुकणार नाही, आपल्याला आपले प्रारब्ध भोगावेच लागणार आहे. फक्त त्याची तीव्रता जी आहे ती कमी होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींच्या निरुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.